ऐकले मॅडमजीची शाहिरी. म्हणतात सुटुक बोटऱ्या वारे नकट्या त्या जिंदगानीवर थू. शाबाश, ही आमची बोलण्याची परिभाषा. हा हा, भाड्या भाड्याचं घर म्हणजे भाड्यानं किरायानं राहिला आणि दारू पिऊन म्हणे दात पाडला म्हणे, काही हरकत नाही. पहा आता इले कसं धुवत होतं इंडीचं तेल लावून. मीही जमेपर्यंत मर्यादेने पाळतो मॅडम, आणि आला कोणी पाहुणा तर त्याला पाहुणचारही वाढतो. आणि एवढे करून तिनं का नखरे केला तर तिच्या मागवून टाकतो, तर सामारून काढतो.
अगं खरं.
ज्ञानाचा उदार, ज्या ज्या कडावर पडशील त्या त्या कडावर मारीन म्हणते.
हा. हम्म.
एवढी साधी गोष्ट आहे. हा? जरा संभाल के चलाना अपनी जुबान का रणगाड़ा,
हो ना.
जरा संभाल के चलाना अपनी जुबान का रणगाड़ा. एक भी अल्फाज निकला तूने आड़ा या टेढ़ा, तेरा खड़ा रहना तो दूर, बैठना भी मुश्किल कर दूंगा, ऐसा बिगाड़ दूंगा तेरा पिछवाड़ा. जरा संभाल के चलाना अपनी जुबान का रणगाड़ा, एक भी अल्फाज निकला तूने आड़ा या टेढ़ा, तेरा खड़ा रहना तो दूर, बैठना भी मुश्किल कर दूंगा, ऐसा बिगाड़ दूंगा तेरा पिछवाड़ा. तू सोच में पड़ जाएंगी, बोलू कहां से और हवा निकालू किधर से, मां कसम वही घुसेड़ दूंगा, तू निकली है जहां से. काय वाटते मॅडमजी, कमीत कमी बोलते वेळेस भान ठेवून बोलत चला, काही हरकत नाही. तुम्ही गाणे म्हटलं त्या गाण्याला आधार आहे, त्याबद्दल आपल्याला काही नाराजी नाही. हा, पण त्या जिंदगानीवर थू वारे नक्की गाणं म्हणायला पाहिजे होतं नक्क्याच्या बरोबर आहे. जसं गाणं म्हटलं सुटूक बोटऱ्या आणि हे चामगादूर, वा रे वा. मॅडमजी असं नाही होत. कमीत कमी बोलते वेळेस एवढे माणसांना अंकारात येऊन नाही बोलावं, समजलं की नाही? बोलता आम्हाला येते हो, पण आमच्या बोलण्यामुळे इतरांना काही इतरांच्या काही भावना दुखवल्या नाही गेल्या पाहिजे. अशा पद्धतीचा माणसानं प्रहार करायला पाहिजे, त्याला म्हणतात शाहिरी. समजलं की नाही? नाहीतर चमड्याचं तोंड झाला म्हणून केव्हाही पलटे, पण लाकडाचं राहिलं तर कुऱ्हाडीने दोन फडक्या व्हायला काही उशीर लागत नाही. समजलं की नाही? आणि म्हणून काय म्हणतो, कितीही गोड असतील नागपूरचे संत्री तर फिके पडतील का भुसावळचे केर. कितीही गोड असतील नागपूरचे संत्री तर फिके पडतील का भुसावळचे केर. आणि जिची मैयातील वाजल्या बाईले होतील का जी पोर.
नाही.
आणि तुले कार्यक्रम करण्यात माझ्यासोबत मजा येते हा, कारण मी एका रात्रीला मारतो पाच सात फेर शायरीचे. तुला वाटत असेल हा मच्छर शाप असेल आहे बा म्हणून, हा, पण माझ्या कामाकडे वेगळा आहे. तू लगा ले कंदील या ट्यूबलाइट, रास्ता नहीं भूलूंगा चलूंगा सीधा राइट. समझ ले कि नहीं? तू लगा ले कंदील या ट्यूबलाइट, रास्ता नहीं भूलूंगा चलूंगा सीधा राइट. तू एक नाइट मेरे साथ गुजार के देख, फिर तेरे को पता चलेगा मेरा औजार जाता है कितना टाइट. ज्ञानाचा औजार बरं मॅडमजी. हा, आणि म्हणून काय म्हणतो जरा लक्ष देऊन ऐका. कोंबडीले दाणे कोण टाकन कोंबडी तेच बरी जे रोज अंडे देते. बरोबर आहे. पुढे कोंबडीले दाणे कोण टाकन जे कोंबडी तेच बरी जे रोज अंडे देते. आणि अशी बायको कोण्या कामाची जे नवरा असून दुसऱ्यावर नजर ठेवते, कोणत्या कामाची? आणि म्हणून नैल्यानं उडवलं दैल्याले, गुल्ल्यानं पलटवलं बादशाले. नहिल्यानं उडवलं दहिल्याले आणि गुल्ल्यानं पलटवलं बादशाले. आणि म्हणून मान भेटला बांधवानो या चिडीच्या रंडीले. नैल्यानं उडवलं दैल्याले, गुल्ल्यानं पलटवलं बादशाले, म्हणून मान भेटला या चिडीच्या रंडीले. आणि उभाऱ्या उडवला माट्याने तर पुसे असतो का बंडीले. दिल्ली मुंबई मुठीत याच्या हक्क सर्व चालवते आणि पैसे घेऊन हरामाचे चिलमिली आपले हलवते. काम कुणाचं होऊ नये म्हणून हे प्रेमात विष कालवते. या चोट्टीचा माल चोर खाती आत्म्यातून देते शिवा. आणि नवऱ्याची कदर काय या नकटीले, नवऱ्याची कदर काय या नकटीले, हिच्या रीत्यावर नाही जीवा. वाईट म्हणून नाही घ्यायचं मॅडमजी. आणि म्हणून गाण्याकडे बोलतो आहे. आणि मी तर भोळी अडाणी ठकू आणि तुमच्या नावाचं लाल लाल कुकू, सांगा कपाळी शोभल का? आणि अशी केले वाणी नार सांगा तुम्हाला शोभल का? अशी केले वाणी नार सांगा तुम्हाला शोभल का?
तुमच्या नावाचं लाल कुंकू, मी तर पोरी अडाणी टाकू, तुमच्या नावाचं लाल कुंकू शोभेल का? सांगा कपाळी बाई मी केळेवाली गार सांगा तुम्हाला शोभेल का? बाई मी केळेवाली गार सांगा तुम्हाला शोभेल का?
आणि मग काय झालं? कर कर कोंबडीना अंड्यावर बसली,
हा
कर कर कोंबडीना अंड्यावर बसली आणि फुकटाची बायको घरात धसली.
असं त्याची बायको घरात बसली मग हा तुमच्या तर मस्त काम नाही.
हा, तिला मोठा जोर, जे पैशाने आम्ही वस्तू आणतो का नाही, हा तिने जसं म्हणलं तसं जातं. म्हणजे फुकट में रहती की नाही, फुकटवाली तो मोठा जोर, तिच्या तोंडाला एवढा जोर राहते, जमे काहीच नाही तिच्या गाणं.
हम्म
हा, पण मोठा जोर. आणि म्हणून कर कर कोंबडी अंड्यावर बसली आणि हे फुकटाची बायको घरात धसली, तर हिला घेऊन मिरवू का आणि सगळे याल का सोड्याला हिचं उद्घाटन ठरवू का, सगळे याल का सोड्याला हिचं उद्घाटन ठरवू का.
हा हो कर कोंबडे अंड्यावर बसले, फुटाची बायको घरात बसले. कर कर कोंबडे अंड्यावर बसले, फुटाची बायको घरात बसले. हिला हिला घेऊन मिरू का? सगळे याल का सोन्याला इथं उद्घाटन ठरव का? सगळे याल का सोन्याला इथं उद्घाटन ठरव का?
करकर कोंबडी अंड्यावर बसली आणि फुकटाची बायको घरात धसली आणि हिला घेऊन मिरवू का आणि सगळे याल का सोड्याला हिचं उद्घाटन ठरवू का. आणि ऐका पुढच्या कडव्यात काय म्हणतो ते, भल्या भल्याशी घेतलं तिने जाळ्यामध्ये हरुवार, भल्या भल्याशी घेतलं तिने जाळ्यामध्ये हरुवार, भल्या भल्याशी घेतलं
तिने जाळ्यामध्ये हळूवार भला भलाची घेतलं. तिने जाळ्यामध्ये हळूवार भला भलाची घेतलं.
मीही मनाशी बेतलं हिचं अनावरण करणार, मीही मनाशी बेतलं हिचं अनावरण करणार, मीही मनाशी बेतलं.
तिचं अनावरण करणार मी मनाची घेतलं. तिचं अनावरण करणार मी मनाची घेतलं.
हो हो, वासनेवर माझं गाणं मॅडमजी, मी तुम्हाला म्हणणार नाही. भल्या भल्याशी घेतलं हिने जाळ्यामध्ये हरुवार, भल्या भल्याशी घेतलं आणि मीही मनाशी बेतलं हिचं अनावरण करणार, मीही मनाशी बेतलं. पण लाज नाही लज्जा न उडवून धज्जा आणि हिची नशाही उतरवू का, सगळे याल का सोड्याला इथं उद्घाटन ठरवू का, सगळे याल का सोड्याला इथं उद्घाटन ठरवू का.
कर कोंबडे अंड्यावर बसले, फुटाची बायको घरात बसले. घेऊन मिरू का हिला घेऊन मिरू का? सगळे हाल का सोन्याला इथं उद्घाटन ठरव का? सगळे हाल का सोन्याला इथं उद्घाटन ठरव का?
आनंदाचा दिन आज आनंदाचा दिन आणि भाऊ पाहुणे आले तीन. तर मॅडम आता तुम्हाला काय करायचं आहे? तीन पाहुणे आले आहेत, प्रत्येकाला मालूम आहे तीन पाहुणे कोणते आहेत बा म्हणून, आणि सगळ्यांजवळ आहे तीन पाहुणे. वाईट गाणं नाही माझं. आज आनंदाचा दिवस आहे, दुसरा मुक्कामी आले म्हणून जिकडून तिकडून पाहुणे आलेले आहेत आणि म्हणून म्हणायचं आहे शिवानी मॅडम, आज आनंदाचा दिन आणि बाई पाहुणे आले तीन. मग या दोघांना राहू दे राहू दे राहू दे, आणि या दोघांना राहू दे दोन बाजून एकाला अंदर घेणं. या दोघांना राहू दे दोन बाजून एकाला अंदर घे.
आनंदाचा दिना बाय पाहुणे आले तिना, आज आनंदाचा दिना बाय पाहुणे आले तिना, या दोघांनी राहू दोन बाजूना एकाने अंदर गेला, या दोघांनी राहू दोन बाजूना एकाने अंदर गेला.
आनंदाचा दिन बाई पाहुणे आले तीन, आज आनंदाचा दिन बाई पाहुणे आले तीन. या दोघांना राहू दे दोन बाजून एकाला अंदर घे घे. या दोघांना राहू दे दोन बाजून एकाला अंदर घे.
आनंदाचा दिना बाय पाहुणे आले तिना, आज आनंदाचा दिना बाय पाहुणे आले तिना, या दोघांनी राहू दोन बाजूना एकाने अंदर गेला, या दोघांनी राहू दोन बाजूना एकाने अंदर गेला.
शिवानी मॅडम घेते का नाही घेत तर माहित नाही बापा, घेईन म्हणा, अनुभवी बाई आहे. हा का अंदर घ्यायला सांगतो. आनंदाचा दिनानं बाई पाहुणे आले तीन, ती या दोघांना राहू दे दोन बाजूने एकाने अंदर घेणं. समजलं का? तुकाराम महाराजाचा अभंग आहे. तम म्हणजे काय? नरकची केवळ रजतो सबल माया झालं. तुका म्हणे येते सत्वाचे सामर्थ्य आणि करावा परमार्थ अहर्निशी. प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये तीन पाहुणे आहेत. पहिला पाहुणा तम नावाचा, आणि तम नावाचा पाहुणा हा आम्हाला आमचा विकास खुंटवणारा पाहुणा आहे आणि म्हणून याला बाजूला ठेवायचा आहे. आणि दुसरा पाहुणा आहे तो रज नावाचा, याला सुद्धा बाजूला ठेवायचा आहे. हा सुद्धा मोहमायामध्ये गुंतवणारा आहे. आणि म्हणून एक जाका धसला न बोलल्यावर बसला उठे ना काही केल्यानं,
एक जागा धंदार बावल्यावर बसला उठेला काही केला ना,
कोण तुला पुसल जवळ बसल मान मेल्याचा बिन मेल्यान, कोण तुला पुसल जवळ बसल मान मेल्याचा बिन मेल्यान.
कोण तुला पुतान जवळ बसत मेल्याच्या बिन मेल्यानं.
आणि बरोबर जण निरखून पाहिजे होऊ नको ग तुम्हाला. आणि या दोघांना राहू दे दोन बाजून एकाने अंदर घेऊन, या दोघांना राहू दे दोन बाजून एकाने अंदर घेऊन.
आनंदाचा दिना बाय पाहुणे आले तिना, माझा आनंदाचा दिना बाय या दोघांनी रावला दोन बाजूला एका अंतर गेला. या दोघांनी रावला दोन बाजूला एका अंतर गेला.
या कम पाहुण्यापासून आमचा विकास आहे आणि म्हणून याला बाजूला सोडून ठेवायचा आहे. आणि आता राहिला दुसरा दुसऱ्या नंबरचा पाहुणा ज्याचं नाव आहे रज. तर या रज नावाच्या पाहुण्याला सुद्धा काय बोलतोय याच्याबद्दल? अरे माहेरची साडी न प्रेमाचा परकर घेऊन देईन तुला,
माहेरची साडी प्रेमाचं परकर घेऊन दे तुला.
अगं माहेरची साडी न प्रेमाचा परकर घेऊन देईन तुला,
माहेरची साडी प्रेमाचं परकर घेऊन दे तुला.
आणि लागू नको ग त्याच्या फंदा सांगून ठेवतो तुला.
हा लागून नको त्याच्या फन्ना सांगून ठेवतो तुला.
माहेरची माहेरची साडी न प्रेमाचा परकर घेऊन देईन तुला, आणि लावून लागू नको ग त्याच्या फंदा सांगून ठेवतो तुला. आणि बाहेर पवित्र जंगलात बाई ठेवू नको वादवून, आणि या दोघांना राहू द्या दोन बाजून एकाने अंदर घेणं, या दोघांना राहू द्या दोन बाजून एकाने अंदर घे.
आनंदाचा दिना बाय पाहुणे आले तिना. आज आनंदाचा दिना बाय पाहुणे आले तिना. या दोघांना रावला दोन बाजूला एकाने अंतर गेला. या दोघांना रावला दोन बाजूला एकाने अंतर गेला.
आता बोलतो आहे मॅडमजी म्हणत होत्या त्या कोणत्या तरी बाईनं त्या माणसाने झोडपलं म्हणे नाही का. आता पहा एका कास्तकारानं काय केलं, एका कास्तकारानं शेतकरी माणसाला जोड व्यवसाय असते दुधाचा धंदा, बरोबर, आणि त्यांना बाजारातून एक म्हस आणली घेऊन, कोटा मेरीच्या बाजारातून एक म्हस आणली, मुर्रा म्हस एक लाखाची घेऊन. आणि मग पहा कसं काय झालं, त्या माणसाची फजिती कशी काय झाली आणि काय काय परिस्थिती आली आणि मग त्याने त्या परिस्थितीवर मात कसं केलं बंधूंनो. अरे नांदन नांदन आणि होत रमाच्या नांदन, नांदन नांदन होत रमाच्या नांदन,
नादन नादन हो रमात नादन. नादन नादन हो रमात नादन.
आणि भीमाच्या संसारी जसं त्रिपुर चांदण, आणि भीमाच्या संसारी जसं त्रिपुर चांदण.
भीमाच्या संसारी जसं त्रिपुर चांदण. भीमाच्या संसारी जसं त्रिपुर चांदण.
हो हो हो. आणि म्हणून दऊ का दऊ का या म्हशील दऊ का,
असं
दऊ का दऊ का या म्हशील दऊ का,
चालना तर गव्हानं सकाळ झाली ना.
तेल येंडीच लावून या म्हशील दऊ का, तेल येंडीच लावून या म्हशील का?
हा चौका चौका या म्हशीला चौका, चौका चौका या म्हशीला चौका, तेल एंडी चलावणे या म्हशीला चौका, तेल एंडी चलावणे या म्हशीला चौका.
अरे दोऊ का दोऊ का या म्हशीला दोऊ का, दोऊ का दोऊ का या म्हशीला दोऊ का, काल कुटाराचं मांडून या म्हशीला दोऊ का, काल कुटाराचं मांडून या म्हशीला दोऊ का.
चौका चौका या म्हशीला चौका, चौका चौका या म्हशीला चौका, चाल कुठारात मांडून या म्हशीला चौका, चाल कुठारात मांडून या म्हशीला चौका.
आणि पहा बंधूंनो, त्या कास्तकाराने एक म्हस आणली, मुर्रा नावाची मुर्रा म्हस, एक लाखाची म्हस आणली, घरी आणली.
हा
एका दलालाने त्याची फसवणूक केली. घरी आणल्याच्या नंतर बाल्टी घेऊन जेव्हा तो दोवाले बसला तर तिचे दोन नर मुके होते, दोन नर मुके होते आणि दोन नर चालू होते.
मग अगी मा
तुम्हाला सांगतो. आणि पहा परिस्थिती काय झाली, ऐका प्रेक्षकांना सादर करतो.
काय झाले?
हे मस निघाली फर्स्ट, हे मस निघाली फर्स्ट,
हे मसा निघाली फस्ट, हे मसा निघाली फस्ट,
दोन स्तन होते हिचे भ्रष्ट, दोन स्तन होते हिचे भ्रष्ट.
दोन स्थान देईचे भ्रष्ट, दोन स्थान देईचे भ्रष्ट.
हे मस निघाली फर्स्ट, दोन स्तन होते भाऊचे भ्रष्ट.
हे मसा निघाली फस्ट, दोन स्थान देईचे भ्रष्ट.
हो हो हो. आणि मग हे मस निघाली फर्स्ट आणि दोन स्तन होते हिचे भ्रष्ट, दोन स्तन होते हिचे भ्रष्ट.
फस हा
आणि मग त्याचा रागाचा पारा भडकला.
मग
तुम्हाला सांगतो, घेतलं एवढा मोठा दंड,
अगी मा काय ना
एवढा मोठा दंड घेतला, पक्के दोन चार रट्टे ठेवले त्या म्हशीवर.
हा
नाही हो नाही हो म्हणतले, बरोबर आहे ना, पैशाने घेऊन आणली मग हा, मग त्यापेक्षा हल्या घेतला असता तो परवडला असता, पण हे म्हस कोणत्या कामाची?
होल्या काय ले
हल्या कायले म्हणजे, अहो हल्या एका रात्रीचे एका दिवसाने पाच हजार रुपये कमवते, मुर्राचा जर हल्ला राहिला तर, समजलं की नाही?
कसे
आणि म्हणून काय झालं, हे मस निघाली फर्स्ट आणि दोन स्तन होते भाऊचे फर्स्ट. आणि मग लावू का लावू का सपाटाईच्यावर लावू का, तेल एंडीचं घेऊन या म्हशीला देऊ का, तेल एंडीचं घेऊन या म्हशीला देऊ का.
का लावता
चौका चौका या म्हशीला चौका, चौका चौका या म्हशीला जाऊ का, तेल एंडीत घेऊन या म्हशीला जाऊ का, तेल एंडीत घेऊन या म्हशीला जाऊ का.
आणि मग जेव्हा तो दवायला गेला त्या म्हशीला बंधूंनो, हा तर ते लाथा मारायची, कोणते म्हस ते लाथा मारायची. आणि मग त्याने अक्कल लावली. पहा पुढे काय केलं त्या कास्तकाराने, ऐका बंधूंनो. हे मारत होती लाता, हे मारत होती लाता,
हे मारत होती लाता, हे मारत होती लाता,
पागा टाका आता, तिले पागा टाका आता,
तिले पागा टाका आता, तिले पागा टाका आता.
हे मारत होती लाता, तिले पागा टाका आता,
हे मारत होती लाता, तिले पागा टाका आता.
अरे पाडू का पाडू का, तिले उरपाटी पाडू का, पाडू का पाडू का, तिले उरपाटी पाडू का, तेल इंडीच घेऊन या म्हशीला जाऊ का, तेल इंडीच घेऊन या म्हशीला जाऊ का.
जाऊ का जाऊ का या म्हशीला जाऊ का, तेल एंडीत लावून या म्हशीला जाऊ का, तेल एंडीत लावून या म्हशीला जाऊ का.
आणि म्हणून काय म्हणतो आहे ऐका, शेवटच्या काळामध्ये काय म्हणते आहे तो मनुष्य, तो कास्तकार. मसमुर्रा पाहून फसलो, मसमुर्रा पाहून फसलो,
मुर्रा पाहून फसलो, मुर्रा पाहून फसलो,
जाऊन दलाला पाशी बसलो, जाऊन दलाला पाशी बसलो,
जाऊन दलाला पाशी बसलो, जाऊन दलाला पाशी बसलो.
अरे देऊ का देऊ का, इले खटकाला देऊ का, देऊ का देऊ का, इले खटकाला देऊ का, शाहीर निशान माने इले उरपाटी करू का, शाहीर निशान माने इले उरपाटी करू का. तर या ठिकाणी माझा वेळ समाप्त झाला. यानंतर आमच्या जोडीला लाभलेल्या प्रतिस्पर्धी शाहिरा सन्माननीय त्यांच्या विषयाचं गाणं मी सादर केलं नाही, एक गाणं सादर करूनच घेतो ना, त्यानंतर देतो हे त्यांना, आणि त्यांना समाधान वाटेल. दारूच्या नशेत नाचवता आपल्या बायका, तर पहा दारूच दारूची जी नशा लावली, जो दारू पिण्याचा जो छंद लावला तो कोण लावला तुम्हाला सांगतो, हिच्या मायनं, हिच्या मायचा धंदा होता दारूचा. आता पहा गाण्यातून ऐका तुम्ही बंधूनो. आणि हिच्या मायेच्या लुगड्यात मला दिसली एक वस्तू,
कोणती?
देशी दारूचा पोवा.
अगे मा.
आणि हिने त्याला ज्याला त्याला चटकवलं, बुड्या बाड्याला सोला, पण जवानालाही चटकवलं हिनं, कुवाऱ्यालाही चटकवलं. हा, हिने काय होतं, हिने माहित होतं ना यायला एकदा का दिली आपण चटक लावून तर यायला येणेच आहे, बरोबर आहे की नाही? आणि म्हणून पहा काय झालं बंधूनो, आणि मग ते नशा त्यांनी केली आणि मग नशेमध्ये तो मनुष्य बेभान झाला. मग त्याला घरादाराची नाही, बायकोची ओळख नाही, कोणत्या गोष्टीची ओळख. पण दोष खऱ्या अर्थाने हिच्या मायचा होता, बरोबर आहे? तिने दारूचा धंदा केला नसता, तिने जर छंद लावला नसता, ते त्याच्यावर ते परिस्थिती आली नसती. आणि म्हणून काय म्हणतो आहे बंधूनो, तिच्या मायेच्या लुगड्यात मला दिसली एक वस्तू, आणि सत्य येते चव्हाट्यावर किती झाकशील तू, अगं एक मिनिट झाकते दुसऱ्या घरात, कोणाला म्हणशील तू नकट्या नाकान मोठ्या दिमाकान, नकट्या नाकान मोठ्या दिमाकान.
तुझ्या मायच्या लुगड्यात मला दिसली एक वस्तू, सत्य येते चव्हाट्यावर किती जागशील तू. अरे एक मिनिट दुसरं करते कोणाला माहिती तो नसत्या नाकाना मोठ्या दिमाकाना, नसत्या नाकाना मोठ्या दिमाकाना.
हिच्या मायेच्या लुगड्यात मला दिसली एक वस्तू, सत्य येते चव्हाट्यावर किती झाकशील तू, एक मिनिट झाकते दुसऱ्या घरात, कोणाला म्हणशील तू नकट्या नाकान मोठ्या दिमाकान, नकट्या नाकान मोठ्या दिमाकान.
तुझ्या मायच्या लुगड्यात मला दिसली एक वस्तू, सत्य येते चव्हाट्यावर किती जागशील तू. एक मिनिट दुसऱ्या घरात कोणाला माहिती तो नसत्या नाकाना मोठ्या दिमाकाना, नसत्या नाकाना मोठ्या दिमाकाना.
सरपंच साहेब धोंडूजी खंडाटे साहेब मुक्काम धुसाळ यांच्याकडनं या विचारधारेवरती पन्नास रुपयाचा भेट मिळालेला आहे, त्यांना कोटी कोटी प्रणाम, धन्यवाद. आणि मग पहा, दारूचा धंदा हिच्या मायने केलं आणि तुम्हाला सांगतो एका एका वर्षामध्ये चार मजली बिल्डिंग उभी केली. ते कशी केली ऐका पुढच्या कळव्यामध्ये काय म्हणतो आपण. कोणा कोणाच्या तोंडाला लावशील तू झाकणी,
कोणा कोणाच्या तोंडाला लावशील तू धाका,
आणि नेत ज्याची परी त्याच वावर चोर राखणे.
तुझ्याची बडी त्याचा वावर चोर राखा.
कोणा कोणाच्या तोंडाला लावशील तू झाकणी,
कोणा कोणाच्या तोंडाला लावशील तू धाका,
आणि नेत ज्याची परी त्याच वावर चोर राखणे.
कोणे त्याची बडी त्याचा वावर चोर राखा.
लोकांच्या भाडीवरती हो हो हो. या फरपंदीच्या मायनं काय केलं? लोकांच्या भाडीवरती आणि बांधून महाल माडी. बरोबर आहे. कष्ट करणं याच्याकडनं जमलं नाही, वावरात जाणं जमलं नाही, कोणत्या कामाला जाणं जमलं नाही, पण लोकांच्या भाडीवरती बांधून महाल माडी आणि एका एका तासात हिची माय बदलते साडी आणि बहिणीची गावात फिरते पहा बदमाश घोडी. जमलं का?
जमला एक नंबर. बापा बापा बढिया.
अरे या देशात जर दारूच राहिली नाही बंधूनो तर दारू पेन का जे माणूस पेन का? तुम्ही सांगा. या देशामध्ये जर बिडी जर मिळाली नाही तर बिडी पेन का जी? तंबाखू जर मिळाली नाही तर तंबाखू कुठून आणतील हे सांगा तुम्ही. आणि म्हणून काय म्हणतो आहे, कोणा कोणाच्या तोंडाला लावशील तू झाकण, अगं नेतच्याची बरी त्याचं वावर चोर राखण. लोकांच्या भाडीवरती बांधून महाल माडी, एका एका तासात हिची माय बदलते साडी आणि बहिणीची गावात फिरते पहा बदमाश घोडी. तरी नक्क्या नाकान मोठ्या दिमागान, नक्क्या नाकान मोठ्या दिमागान. आणि म्हणून मला इथे साकोलीच्या समोर आठ किलोमीटर शेंदूर बाप्पा म्हणून गाव आहे, तिथे आर्यनजी बरोबर कार्यक्रम आहे. बंधूनो, त्या मॅडमला सुद्धा कार्यक्रमाला जायचं आहे आणि म्हणून शेवटचं कडवं सादर करतो, त्यांना पुन्हा एक राऊंड देतो आणि मी सुद्धा माझा मुद्रा घेऊन कार्यक्रम बंद होईल सुद्धा जाहीर करतो. ऐका शेवटच्या कडवं काय म्हणते ते. लेकराच्यासाठी बाई राबून दिस भारा, लेकराच्यासाठी बाई राबून दिस भारा, आणि नवरांचे पैसे चोरून भरते तुमचे घर, नवरांचे पैसे चोरून भरते तुमचे घर. बसल्या दुकान लावून पहा उन्हात जाऊन, दुकान लावून पहा उन्हात जाऊन, वाट होईल तुमच्या त्या घामाची कदर. काय म्हणतो आहे, लेकराच्या साठी बाई राबून दिस भर, आणि नवरांचे पैसे चोरून भरते तुमचे घर. बसल्या दुकान लावून पहा उन्हात जाऊन तेव्हाच होईल तुमच्या त्या घामाची कदर. नेट लाग्या माणसाले मुंगीच हे मीस आणि कष्ट कर्या वीस आणि भाड खाया तीस. हे भाड खाया होईल, कष्ट करणं जमलं नाही म्हणून कष्ट कर्या वीस आणि भाड खाया तीस. तरी पुरुषोत्तम म्हणे माया हिंदुस्थान बेस. नक्या नाकान मोठ्या दिमागान, नक्या नाकान मोठ्या दिमागान. बंधून मुद्रा घेऊ का मी?